Hey guys, welcome and welcome back to my YouTube channel. तर कसे आहे तुम्ही सर्व? आज मी आली आहे पुण्याला. काल रात्री निघालेलो आम्ही अकोल्यावरून आणि आज आम्ही पोचलो इथे.
इकडे बघ.
ताईच्या बिल्डिंगच्या खाली उभे आहेत आम्ही आणि आता वाजले सकाळचे 8 आणि जिजाजी आम्हाला घ्यायला आलेले तिथे स्टॉपवरती आणि त्यांनी आम्हाला घेतलं आणि आम्ही आता इथे पोचलो आहे. आम्ही इथे उतरलो आहे कारण ते जिजाजींना पार्किंगमध्ये लावायची होती गाडी आणि आम्हाला फ्लॅट पण माहिती नव्हता, सो आम्ही त्यांचा वेट केला. नंतर आम्ही पोचलो इथे. माझं Gondu बाळ तर झोपलेलं होतं. तर बघा, हा व्ह्यू आहे ताईच्या बाल्कनीचा आणि ही ती पार्किंग जिथे आम्ही गाडी पार्क केली. किती छान व्ह्यू आहे ना. पण पुण्यात खूप जास्त थंडी आहे बाबा. आमच्या एक अकोल्यात नाही आहे थंडी इतकी. आमच्या अकोल्यात खूप गरम आहे, खूप गरम आणि आम्हाला त्याची सवय आहे ना, so आम्हाला पुण्यातलं वातावरण नाही सहन होत आहे.
Gondu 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 Gondu
Gondu बघा, तो झोपलेला होता जेव्हा आम्ही आलो आणि नंतर तो उठला.
Gondu Gondu Gondu, इकडे पाय, इकडे पाय, इकडे.
बघा कसं किती क्यूट आहे ना माझं बाळ, बघा.
आ
नंतर मी माझी बॅग खोलली आणि त्याच्यातलं सामान वगैरे घेतलंय आणि बघा काही सामान ताईसाठी आणलं होतं ते सुद्धा तिला दिलं. आणि बाळ बघा कसं क्यूट आहे ना आमचं.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आमचा Gondu ना या डॉलसोबत खूप खेळतो.
गुडिया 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 गुडिया.
ही डॉलची आणि ही दादाच्या मुलीची म्हणजे परीची डॉल आहे, पण त्याला ती खूप आवडायची. तर आम्ही त्याच्यासोबत ती देऊन दिली होती पुण्याला जेव्हा तो इकडे शिफ्ट झाला पुण्याला. तो तिच्यासोबत खूप खेळतो. नंतर विचार केला थोडंसं सामान घेऊया, फ्रेश वगैरे होऊया, कारण की आम्ही खूप मोठा प्रवास करून आलेलो. रात्री निघालो होतो, 10, 10:30ची आमची बस होती आणि मग आम्ही पोचलो सकाळी 8ला. पोचल्यानंतर खूप जास्त दमलो, झोप वगैरे नाही झाली. सो मग आणि याच दिवशी म्हणजे आजच Gonduचा बर्थडेसुद्धा आहे, 29 सप्टेंबर, आणि आज त्याचं नेमिंग सेरेमनीसुद्धा आहे. सो हे बघा, ताई आली माझ्यासाठी नाश्ता घेऊन आणि तिच्याकडे पाहुणेसुद्धा होते. आम्हीसुद्धा आलेलो होतो कारण की बर्थडे होता Gonduचा, फर्स्ट बर्थडे आहे. सो त्याच्यामुळे आंघोळ करून आली, फ्रेश वगैरे झाली. नंतर मग ताईनी बघितलं की माझा व्लॉग सुरू आहे, सो तिला कामं होती, ती चालली गेली. मग मी लावलं मॉइश्चरायझर. आणि यार खरं पुण्यात खूप जास्त थंडी आहे आणि बिन मौसम की बरसात. पावसाचा सीझन तर गेला आहे पण तरी पाऊस येतोय. अकोल्यात पण खूप जास्त पाऊस आला. त्या दिवशी तर आम्ही गरबा खेळायला गेलो आणि इतका पाऊस, इतका गोंधळ झाला आमचा. माझी फ्रेंड होती माझ्यासोबत गायत्री आणि मी होती. इतका पाऊस पण तरी माहिती आहे का, लोकांची एनर्जी इतकी की सर्वजण आलेले गरबा खेळायला, पाऊस इतका तरी पण.
खूप मजा आली. ते पण व्हिडिओज मी टाकेल यूट्यूबला. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटत आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. हा पूर्ण व्लॉग बघा, खूप मजा येणार आहे, कारण की गोंडूचा बर्थडेसुद्धा आहे आज आणि मी ते सुद्धा क्लिप्स याच्यात ॲड करणार आहे पुढे. तर बघा गोंडूचा बर्थडे कसा होतो आणि आम्ही कसं काय सेलिब्रेशन करतो ते बघा आणि कमेंट पण करा की कसं वाटलं तुम्हाला. सो बघा आता झाली आहे माझी थोडीफार तयारी आणि बॅग पण पॅक केली मी परत.
कोण म्हणे? हो हो.
चला तर आता मी नाश्ता करते थोडा, जो ताईनी मला उपमा आणून दिला होता ते खाऊया थोडंफार. खूप टेस्टी लागत आहे गाईज, खरं खूप टेस्टी आहे. बघा उपमा किती छान आहे ना.
मी याच्यातच होते.
चला तर खाऊया आता. तर हे बघा गाईज, आम्ही ना गोंडूसाठी अकोलावरनी ही सायकल आणली आहे. बघा किती छान आहे ना. याच्यात तो एकदम छान बसू शकतो, पडणार पण नाही याच्यातून, कारण की त्याला पूर्ण कव्हर केलेलं आहे या सायकलमध्ये. आणि याच्यात जे आहे ना त्याच्या आवडीचे जे काही कार्टूनचे सॉंग्स आहेत ते सुद्धा वाजतात. आणि ही बघा किती छान चालते ना ही सायकल. तो बघून खूप जास्त खुश झाला, कारण की त्याच्या बिल्डिंगला ना खूप सारे लहान लहान मुलं आहेत. सो त्याच्यातल्या एका मुलाकडे ना ही अशी सायकल होती, तर त्याच्या मम्मीनी याला दिली होती गोंडूला खेळायसाठी, तर तो त्याच्यावरती खेळायचा. तर मग आता गोंडूचा बर्थडे पण होता आणि मग द्यायची तर हो, गोंडूला गिफ्ट तर करायचीच होती सायकल. सो दादानी ही सायकल त्याच्यासाठी अकोल्यावरनी पाठवली. तर काल म्हणजेच की आज आम्ही ही सायकल इकडे घेऊन आलो आणि येताबरोबर त्याच्यात तो बसलेला, इतका खुश झाला ना, खूप छान वाटलं ते पाहून. बघा नुसतं नुसतं त्याच्यावरती बसून होता तो.
Gondu.
हे बघा किती छान आहे ना.
अरे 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 अरे, नाही नाही नाही, हे बघ हे बघ हे बघ, कसा बसलाय रे, कसा बसलाय रे Gondu, Gondu कसा बसलाय, कसा बसलाय Gondu. अरे अरे अरे, हम्म हम्म हम्म, हे घे हे घे.
आणि मावच्या इकडे पाय, माव पाय काय देऊ राहिली?
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, तो त्याच्या मम्मीच्याकडेच पाहिजे तो. आहा, थांब ना थांब ना थांब ना थांब ना, दा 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 दा. काय म्हणतो तू, काय म्हणतो, बोल बोल बोल.
तर आता झाली आहे संध्याकाळ आणि वेळ झाला आहे गोंडूच्या बर्थडेचा. गोंडूच्या मम्मीची तयारी तर झाली आहे बघा, पण आता गोंडूची तयारी तर बाकी आहे. तर आता बघा त्यांनी घातले छानपैकी कपडे आणि बघा दोघं मायलेका किती छान दिसतात ना.
पेरू काय असतं ना. हा चला चला चला
आणि त्याची नानू मागे म्हणजे माझी मम्मा आणि ह्या आमच्या काकू
चल मम्मी.
बघा पुढे.
जाऊ दे, काढला ना.
गाईज, गोंडूचे शूज बघा किती छोटे छोटेसे आहेत आणि तो रडतो पण आहे त्याच्यात, किती क्यूट ना. गोंडूचे पप्पा गोंडूला घेऊन बसले आहेत आणि त्याची मम्मी शूज घालतीये त्याला. आणि त्यांचं बघा ना किती ट्युनिंग झालंय, एकदम मॅचिंग झाले कपडे वगैरे सगळं, ताईचे, जिजाजीचे आणि बाळाचे पण.
अरे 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 पोरा, तो डायरेक्ट त्याच्यात. चाट.
आता नाही हसू लागला
हस रे हस रे गोटू.
आता त्याला सवय झाली ना.
अरे समजलं. डिगी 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 डिगी. अरे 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 अरे. आ.
केक आला बरं खाली. थांब, तो केक घेऊन घेतो सांग.
गोंडूच्या बर्थडेचं डेकोरेशन तर बघा किती क्यूट दिसत आहे आणि किती छान वाटत आहे, किती छान छान वाटत आहे ना. गोंडूचा फर्स्ट बर्थडे आहे, सो तो स्पेशल तर असलाच पाहिजे ना.
आणि असं करून घरातलं जे वातावरण आहे एकदम प्रसन्न आणि प्रफुल्लित करावं. असं म्हणतात की आई वडील कितीही थकलेले जरी असतील, आजी आजोबा कितीही थकलेले जरी असतील, घरात येऊन त्या छोट्याशा बाळाचा चेहरा जरी बघितला तर सगळी थकावट आपली पळून जाते, दूर होते. तर आपल्या या गोड अशा बाळाचे आई वडील आहेत. आई शिवानीताई वानखेडे, वडील ताज सर वानखेडे, राज वानखेडे.
राज.
आजींचं नाव आहे संगीता वानखेडे, आजोबा बाळू वानखेडे आणि ताईंच्या घरच्यांचे नाव आहे पुष्पलता तेलगोटे आणि वडिलांचं नाव आहे श्रीकृष्ण तेलगोटे. अशा तेलगोटे व वानखेडे या परिवारांचं हे बाळ आहे. अतिशय सुंदर हे बाळ आहे. मी जेव्हा त्यांच्याशी बोलत होतो मला हातवारे करत होता, मला असं मारल्यासारखं करत होता. तर त्याचा संकल्प दिन आजपासून सुरू झालाय असं वाटतं मला.
तर आपण जास्त वेळ न घेता सर्वप्रथम त्रिशरण पंचशील घेऊया व त्यानंतर आपण नामकरण विधी, बाळाचं नाव जे आहे ते आपण डिस्क्लोज पर्यंत मी थोडक्यामध्ये थोडंसं सांगतो की आपण काय केलंय ऍक्च्युली. इथे आपण बुद्ध आणि बाबासाहेब यांच्या प्रतिमेत हार अर्पण केलेले आहेत, अगरबत्ती आणि मेणबत्ती लावलेली आहे. तर हे कुठलंही कर्मकांड नसून हे प्रतिकात्मकरित्या आपण हे केलेलं आहे. जसं फुलांचं काय गुणधर्म आहे, फुलं सगळ्यांना सुगंध देतं, तसं माणसाचं आयुष्य हे सगळ्यांना सुगंध देण्यासारखं असायला पाहिजे. अगरबत्ती आणि मेणबत्ती इथं दिसत असेल तर मेणबत्ती म्हणजे प्रकाश देणे किंवा दिवा म्हणजे उजेड देणे. तर आपल्या जीवनातून सगळ्यांना उजेड जावं, प्रकाश जावं, प्रत्येकाचं जीवन हे अंधश्रद्धेतून मुक्त होऊन प्रकाशाकडे जायला पाहिजे. ही प्रतिकात्मक आपण मेणबत्ती व अगरबत्ती इथं लावलेली आहे. त्रिशरण पंचशील घेताना आपण एक पंचशील पण इथं म्हणालो. पंचशीलचा जर अर्थ माहिती असेल तर खूप चांगलं, नसेल तर मी इथं थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून आपल्या इथं वेळ पण हे होऊन जाईल. ओके, तर पहिलं पंचशील काय होतं कोणी सांगू शकेल का इथे? पहिलं काय होतं? पाणाती पाता होतं, बरोबर? पाणाती पाता वेरमणी शिक्षापदं समाधियामी म्हणजे काय, तर मी प्राणी मात्रांची जीव हत्या करणार नाही, कुठल्याही जीवाची मी हत्या करणार नाही, असं मी इथं वचन देतो. तर पाणाती पाता वेरमणी म्हणजे मी मारणार नाही. तर ते आहे अदिन्नदाना वेरमणी शिक्षापदं समाधियामी. त्याचा अर्थ आहे अदिन्नदाना म्हणजे काय, न दिलेले दान घ्यायचं नाही, म्हणजेच काय, चोरी करायची नाही. जी गोष्ट आपली नाहीये, जी गोष्ट आपल्याला दिलेली नाहीये ती घ्यायची नाहीये. त्याच्यामुळे दुसऱ्याचा अर्थ होतो चोरी करणार नाही. तिसरा होतं कामे सुमिच्छाचारा वेरमणी शिक्षापदं समाधियामी. कामे सुमिच्छाचारा वेरमणी म्हणजे मी स्वैराचार करणार नाही, मी एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करेन, एकनिष्ठ राहील, हे तिसऱ्याचा अर्थ होतो. चौथ्याचा अर्थ आहे, चौथी गाथा होती मुसावादा वेरमणी शिक्षापदं समाधियामी. मुसावादा म्हणजे काय, तर मी खोटे बोलणार नाही, खोटे बोलणार नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या फायद्यासाठी चाडी चुगली करणार नाही, हे त्याचा अर्थ होतो. शेवटचा आणि पाचवं होतं सुरा मेरे मद्यपमाद खाणं वेरमणी शिक्षापदं समाधियामी. म्हणजे मी दारू व नशेत मद्य पदार्थ जे असतात नशेत टाकणारे कुठल्याही पदार्थाचे सेवन करणार नाही, हे पाचव्याचा अर्थ होतो इथे.
पेरू पेरू पेरू
जास्त वेळ ठेवू देणार नाही आपण पटकन.
ना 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 ना.
ओके, सगळ्यांना टास्क लक्षात आहे ना? त्रिवार साधुकार होणार आहे आणि साधू झाल्यानंतर काय करायचं, फुलांचा वर्षाव करायचा तिसऱ्या साधूच्या वेळेस.
फुलं टाकायचं.
ओके, मी आशीर्वाद गाथा म्हणत आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी माझ्यासोबत म्हणावे किंवा हात जोडावे, जेणेकरून आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा हे बाळाला आशीर्वाद देतील.
ए बाळा, पेरू पेरू तसं नाही करू.
इच्छितं पतितं तुय्यं खिप्पमेव समेच्छतु. सब्बे पुरेन्तु चित्त संकप्पा चन्नो पन्नो रसो यथा. सब्बधियो विभजन्तु सब्बरोगो विनश्यतु. माते भवन्तन्तरायो सुखी दीर्घायुको भव. अभिवादनशीलस्तं नित्यं वड्डापचायरो चतारो धम्मा वडन्ति आयु वन्नो सुखं बलं. साधु साधु साधु.
साधू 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 साधू.
फोटो घ्या, फोटो घ्या. ताई रुद्र, ऋतिक, ठीक आहे, रुद्रांग.
रुद्र.
पाहूच आपण बाळाचं नाव. जसं नाव डिस्क्लोज होईल, आपल्या समोर येईल, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
ए बाळा, थांब थांब.
त्याच्याच हाताने हे करा वाटलं तर जमत असेल.
नाही नाही, मी ते वागून
टाळ्या.
इकडे बघा, इकडे बघा दोघं, इकडे बघा दोघं. जिजाजी इकडे बघा.
Gondu बघा कसा बसला त्याच्या पप्पाच्या जवळ. खूप मस्तीखोर आहे हा बाळा, खूप जास्त. किती क्यूट दिसतोय ना. बघा, कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटतोय हा व्लॉग. तर आता केक कटिंग करायचं आहे आपल्याला. तर बघा, आता आमच्या गोंडूने केलाय केक कट. केक कटिंग झाल्यानंतर तर फोटो सेशन तर होणारच ना. तर बघा, माझे काका काकू वगैरे आले आहेत बड्डेला. ते पुण्यातच राहतात, सो ते पण आले आहेत बड्डेला. तर बघा, त्यांनी पण गोंडूला केक चारला आणि Gondu बघा कसा बघतोय काकाकडे. <laughs> मम्मी तिकडून इशारे करून काकूला सांगते की बघा ती व्लॉग काढते, सो तिच्याकडे लक्ष द्या. असू द्या, आपल्याला पण घेईल व्लॉगमध्ये. आणि हे बघा, इकडे झालाय गिफ्ट वगैरे देणं सुरू. हे बघा.
हा हा, पेरूचा बर्थडे आहे का?
बर्थडे वगैरे झाला, केक कटिंग झाला आणि पाहुण्यांनी वगैरे जेवण पण केलं आणि ते आपापल्या घरीसुद्धा गेले. मग आम्ही जेवायला बसलो, मी जेवण केलं आणि ताई जी आहे ना पेरूला म्हणजे की आमच्या गोंडूला जेवण चारत होती. सो त्याला कसं आहे ना, त्याला पूर्ण दाखवावं लागते की बघ बाहेर बघ, इकडे बघ, चुनी दाना खाल्ला, काऊनी दाना खाल्ला आणि मग तो नंतर खातो. हे बघा मम्माकडे आहे तो माझ्या.
पेरू, तू पेरू आहे का? इकडे इकडे चष्मा रे. आता काय? काय झालं? अरे अरे अरे, थांब ना. Happy birthday. ए Gondu, गोंडूडा, astronaut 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 astronaut. अरे देवा, ॲस्ट्रॉनॉट फोडला, फोडला आहे ॲस्ट्रॉनॉट, ॲस्ट्रॉनॉट फोडलाय. इकडे हे बघ, हे बघ काय ॲस्ट्रॉनॉट. अरे देवा, ॲस्ट्रॉनॉट ॲस्ट्रॉनॉट ॲस्ट्रॉनॉट.
तर गाईज, तुम्ही इतक्या वेळचे म्हणत असाल की ही काय ॲस्ट्रॉनॉट ॲस्ट्रॉनॉट करत आहे, तर आमच्या गोंडूकडे ना एक ॲस्ट्रॉनॉट आहे छोटासा.
ए पोरा,
त्याला तुम्ही अगर चार्जरसोबत कनेक्ट करून जर हे केलं ना तर त्याच्यात ना लाईट लागतात रात्रीला, म्हणजे पूर्ण अंधार करायचा रूममध्ये. आणि त्याला काय वाटतं ना की ते स्टार्स जे आहे ना तो पकडू शकतो. ते बघा, तो असा वर जातो की स्टार्स आले पाहिजे, खाली आले पाहिजे.
ए पोरा, ए गोंडू, काय आहे सांग बरं.
आणि तो नुसतं दिवसभर त्या ॲस्ट्रॉनॉटसोबत खेळतो. आणि माहीत आहे तो इतका छोटा आहे पण तरी माहीत आहे का तो प्रोनाऊन्स नाही करू शकत ॲस्ट्रॉनॉट व्यवस्थित, पण तो बोलायचे प्रयत्न करतो. <laughs> तर बघा हे बंद झाला, पण तरी आम्हाला हौस आहे, ते लावून दे परत त्याच्या मम्मीला म्हणतो.
आता नाही लागत, झाला आता.
त्या ह्याच्यात टीव्हीच्या ह्याच्यात बोट करतो डायरेक्ट.
त्याला टेप लावून ठेवताना.
हो, त्याच्या अंदर मम्मी ते हे असते ना ते.
झाला, संपला ॲस्ट्रॉनॉट. चुप ना.
आहा. झोपतो.
झोपा झोपा.
मम्मीने ना बाहेर साडी टाकली सुकायला आणि ती साडी ना म्हणजे उडून नाही गेली पाहिजे म्हणून तिने ना त्याला बांधून घेतलं गॅलरीच्या त्या सिलिंगला.
म्हणजे कुठे साडी दाखव.
सो बघा, आणि इतक्या जोरात हवा आली ना की ती साडी पूर्ण वरती अशी इतकी उडाली आणि मम्मी मला आवाज देत, अरे अरे लवकर ये लवकर ये म्हणे, बघ ही साडी कशी उडते, हे बघ हे जशी उडत आहे ना याच्यापेक्षा पण खूप जास्त वर उडालेली.
उडा खाली. आता नाही उडत ती सध्याच.
मम्मी म्हणे ते व्हिडिओमध्ये घे म्हणे, ते बघ म्हणे कसं उडत आहे. म्हटलं अरे देवा. मग नंतर मी ना खूप वेळेपर्यंत तिचा वेट केला की तर हवा परत येईल, कारण की मम्मी म्हणे ते तू घे म्हणे व्हिडिओ काढ म्हणे त्याचा. मग खूप वेळपर्यंत तिथे उभी राहिली पण हवा काही आली नाही. तुम्हाला तर दाखवायचं होतं, मी तर मी मम्मीसुद्धा माझ्यासोबत तिथे उभी होती. मला इतका हसू येत होता. तुम्हाला पण वाटत असेल की ही काय टाइमपास करत आहे इथे, पण बघा हवा तर काही आली नाही, पण ठीक आहे आता.
हा, काय उडून नाही राहिली साडी, पक्षी उडून राहिले.
नंतर ताईकडे जे पाहुणे आलेले होते म्हणजे जिजाजींची बहीण वगैरे आणि गोंडूची आत्तू म्हणजेच की त्या ताई घरी चालल्या होत्या त्यांच्या, त्या मुंबईला राहतात. सो बघा आम्ही त्यांना सर्वजण असं सोडायसाठी आलेलो बिल्डिंगच्या खाली. त्यांनी कॅब बोलवलेली होती आणि बघा त्यांची कॅब आली. ॲक्च्युली ना गाईज, ताईच्या घरापासून रेल्वे स्टेशन हे अगदी म्हणजे खूप जास्त दूर आहे, म्हणून आम्ही ना ट्रॅव्हल्सने आलो होतो. आणि ह्या तर म्हणजे ट्रेननीच जाणार होत्या मुंबईला.
झोपेत.
बघा गोंडूला बाय करतायत त्या. गाईज मी काल सकाळी जेव्हा आली ना इतकं जास्त थंडी होती आणि बाहेर तर काही निघाली नाही, पण आज जेव्हा मी घराच्या बाहेर निघाली ना इतकं ऊन पाहून मी इतकी खुश झाली ना, इतकी खुश झाली ना, इतकं ऊन आणि इतकं छान वाटत होतं, कारण की खूप जास्त थंडी होती कालपासनं. आणि माहीत आहे का मेन काय झालं, इथं आल्यानंतर वातावरण चेंज झालं, त्याच्यामुळे माझा पूर्ण गळा बसला, मला सर्दी झाली. आणि मी ताईला नुसतं हेच बोलत होती की बापरे मी तयारीत नाही आली पुण्यात, मी स्वेटरसुद्धा नाही आणलं आहे ना, काही कानाला बांधायला वगैरे काहीच नाही आणलं आहे. मम्मी पहिलेच मला म्हणत होती की तू सर्व सामान तुझं घे कारण की तू बिमार पडतेस, पण मी काय ऐकलं नाही. मी म्हटलं यार लहान लेकरांना होत असेल तब्येत वगैरे खराब, मोठ्यांना काय होणार, पण नाही, पुण्यात खूप थंडी आहे. तर बघा आम्ही सर्वांना म्हणजे सोडलं, पाहुणे वगैरे गेले आणि गोंडू आणि गोंडूचे पप्पा बघा कसे खेळतायत. गोंडू बघा खूप क्यूट आहे माझं बाळ, है ना.
छोटासा आहे ना तो. गोंडू, ए गोंडू.
पाहुण्यांना वगैरे सोडलं आणि मग नंतर आम्ही सर्व वरती आलो गाईज. आणि बघा गोंडूनी काढले त्याचे गिफ्ट्स, म्हणजे त्याच्या मम्मीने सर्व गिफ्ट्स त्याच्याजवळ आणून ठेवले. आणि बघूया त्याचे रिॲक्शन्स की एक एक गिफ्ट खोलल्यानंतर त्याचे रिॲक्शन्स काय आहेत. सो आम्हाला तेच बघायचं होतं आणि तो आता खेळायला सुरुवात केली होती त्यांनी ऑलरेडी.
गोंडूचे सर्व गिफ्ट्स आणून ठेवले, तेवढ्यात त्याच्या मम्मीने त्याची सायकलसुद्धा आणून ठेवली. आणि माहिती आहे, गोंडूला दोन दोन घोडेसुद्धा आले. माझ्या काका काकूंनी एक घोडा दिला आणि एक घोडा त्याच्या आजोबांनी त्याला दिला आणि बाकीचे हे काही गिफ्ट्स आहेत. तर बघा. ओय, इकडे घे ते, इकडे घे, तिकडे नाही फेकू ते, इकडे आण. गोंडू. हो, मी खोलून देतो, मी खोल.
ते पप्पाच्या जवळ घे ना, पप्पाच्या जवळ जात ना, पप्पाच्या जवळ जात.
हे घे, हे इकडे.
हे इथे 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 बस, पप्पाच्या जवळ बस, पप्पाच्या जवळ बसवले.
हे घे.
खोला खोला खोला.
अरे तुझं जमत नाही. चल जेवण नाही आता. का लागते? मी याला पुष्प लावून देतो आता. चला. काय लागते? जे लागते हो, जे लागलं त्याला देतो.
खोल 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 खोल.
हो ना, हा. आणि ते काही टाकायचं.
हा बघ.
हा? नाही ना, पायदल मारेल ना पुढे चालून त्या सायकल ना पुष्प लावून देतो पाहिजे.
अरे बापरे, खोल खोल खोल, काय आहे रे?
काय काय? अरे काय रे?
अरे बापरे,
अरे चुप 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 आहे.
हो, मला काम पण आहे.
तुला नाही काढला? अरे बापरे, ट्रेन आली गड्या,
याला वस्तू बसू
हा?
छोटी ट्रेन आली रे गड्या.
हा?
ट्रेन.
शारवीने दिली तुले, शारवीने ट्रेन दिली तुले.
शार्विलने ट्रेन दिली.
हा, हे पहा.
दुसरा दुसरा दुसरा,
हे पहा.
पप्पाची नाही का ते पप्पाची सांगितली. अरे बापरे, आरशे आहेत काय होते?
मग दुसरे दुसरा.
कसं माहिती?
चलो तुले बाय.
ते सांगायला तुम्हाला सांगायचं नाही.
काय?
वा वा,
ते उत्कर्ष पप्पा ऐकलं काय ते
हा, काय रे?
काढा ना.
ते वाजलं पण ते कोणतं होतं ते
काय माहिती, हेच वाटते.
हे पेरू, हे घे.
ते पप्पा काय म्हणतात?
हे घे.
काढ काढ.
अरे बापरे, बरं का?
आ, शिवानी ते बघ.
अरे बापरे, पेरू किती छान हत्ती आहे ना.
बापरे, हत्तीले बांधून ठेवला भाऊ पायाने पाहिजे.
बाबू हत्ती बघ, पेरू पेरू.
हे बघ. पेरू, हे घे.
ते पाय.
हे पेरू.